मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
यंदाचा महापुरातील विंचू मामा पाहुणा, कृष्णाकाठी आलीय मामाची फौज. कृष्णा नदीच्या महापुराने यंदा अनेक संकटं सोबत आणली आहेत. काही घरात पाणी शिरलं, शेतीचं नुकसान झालं आणि आता तर विंचू मामा अचानक पाहुणा बनून घरात दाखल झाला आहे. हा विंचू मामा एकटा दुकटा नसून मोठी फौजच घेऊन आलाय. नेहमीप्रमाणे महापुरात साप दिसतातच, पण यावर्षी विंचवांची संख्या इतकी वाढली आहे की मामा कधी आणि कुठे बसले आहेत याचा पत्ताच लागत नाही. पुराच्या पाण्याने बिळांमधून बाहेर काढलेले हे विंचू पाण्याच्या प्रवाहातून किनाऱ्यावर आले आहेत. कृष्णाकाठी परिसरात शिवारात वावरताना नागरिक चांगलेच धास्तावले आहेत. विंचू मामा केवळ पाहुणा नाही तर सोबत त्याचा विषारी प्रसाद घेऊन आला आहे. त्याच्या नांगीतील विषाने तीव्र वेदना, सूज आणि आग होते. त्यामुळे हा अनपेक्षित पाहुणा आल्याने नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. पूरग्रस्त भागातील नागरिकांना प्रशासनाने काळजी घेण्याचं आणि घरातून पाणी काढताना आवाहन केलं आहे. विंचू मामाला पाहताच त्याला दुरूनच नमस्कार करा, त्याच्या नादी लागू नका आणि काही विंचू मामाने प्रसाद दिलाच तर लगेच दवाखान्यात जा, असा सल्लाही देण्यात आला आहे.
तीन आहे ते.
उद्या भिंतीच्या आत डायरेक्ट आला वर.
चार चार.
अरे अभ्या, आता इकडं तिकडं पाणी चाललं.
हम्म. तिकडं आहेत दोन.
हा हो, तिकडं पण आहे ते.
तिकडं आहेत.
झाडापाशी आहे बघा.